नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोमनाथ कोकतरे या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. कालच्या लेक्चरच्या वेळी आपण शब्द आणि त्याचबरोबर शब्दांच्या ज्या जाती आहेत त्या शब्दांच्या जातीचा अभ्यास केला. त्यामध्ये सव्य म्हणजे काय, अव्यय म्हणजे काय, म्हणजे विकारी शब्द कोणते आणि अविकारी म्हणजे काय याच्याबद्दलची माहिती पाहिली. विकारीमध्ये ज्या काही चार जाती आहेत त्या चार जातींमधील नाम म्हणजे काय त्याची सुद्धा आपण माहिती पाहिली. नामाचे प्रकार कोणते आहेत याचा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडल्यास तर शेवटी लाईक मात्र जरूर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके, चला आता नामाचे प्रकार नेमके कोणते आहेत ते आपण पाहूया. नाम म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे की एखाद्या वस्तूला, पदार्थाला, समूहाला दिलेलं जे नाव आहे त्याला आपण काय म्हणतो, नाम असं म्हणतो. आता नामाचे विविध प्रकार जे आहेत ते कोणते आहेत ते पहा. तर नामाचे प्रकार आहेत सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम, असे एकूण तीन नामाचे प्रकार आहेत. लक्षात आलं? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. त्यामध्ये पहिला प्रकार जो आहे तो आहे सामान्य नाम. पहिला प्रकार कोणता आहे? सामान्य नाम. आता सामान्य नाम म्हणजे काय बघा, सामान्य या शब्दामध्ये सगळं काय आहे, म्हणजे एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. वहीमध्ये तुम्ही ही व्याख्या लिहून घेऊ शकता. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य जे नाव दिले जाते त्याला आपण काय म्हणतो, सामान्य नाम असं म्हणतो. म्हणजे काय नेमकं की एखादी वस्तू जी आहे, एखाद्या वस्तूंचा जो समूह आहे त्या वस्तूंचा समूह असेल किंवा त्या ठिकाणी त्यांचे समान गुणधर्म असतील तर त्याला आपण काय म्हणतो, सामान्य नाम असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल बघा की मुलगा असं एक आपण उदाहरण घेऊया. काय उदाहरण घेऊया? मुलगा. आता मुलगा म्हटल्यानंतर अनेक मुलगे येतील, है की नाही? अनेक मुलगे येतील, म्हणजे स्वाधीन येईल, लक्ष्मण येईल, आरोश येईल, हिमांशू येईल, राम येईल, हरी येईल, अशा पद्धतीने अनेक मुलं जे आहेत ते अनेक मुलं येतील. परंतु त्या मुलां त्या सर्व हिमांशू असेल किंवा राघव असेल या सर्वांचं जो काही एकत्रपणे जो काही नाव दिलेलं आहे त्याला आपण त्या जातीला जे नाव दिलेलं आहे त्याला काय म्हटलेलं आहे? सामान्य नाम. मग तो जो शब्द आहे तो शब्द कोणता आहे? मुलगा. त्याला काय दिलेलं नाव आहे? सामान्य नाम. ओके. आता घर बघा, कोणाचं घर आहे इथं आपल्या लक्षात येत नाहीये, परंतु सर्वसामान्यपणे की असा असा आकार असला की त्याला काय म्हणतात? घर असं म्हणतात. शाळा, आता हा एक शब्द बघा, शाळा. अनेक शाळा आहेत, जसं इचलकरंजी हायस्कूल एक आहे, सरस्वती हायस्कूल एक आहे, तुमच्या सांगलीमधील हायस्कूल एखादं असू शकतं, सांगली हायस्कूल असू शकतं, सातारा हायस्कूल असू शकेल, मंगळवेढा हायस्कूल असू शकेल. असे अनेक हायस्कूल जे आहेत ते अनेक हायस्कूल असणार आहेत. आणि मग हे एकंदरीत त्याला जे काही नाव दिलेलं आहे, त्या वर्गाला जो नाव दिलेला आहे ते कोणतं आहे? शाळा. वर्ग असा एक शब्द असू शकतो की वर्ग म्हणजे इयत्ता पाचवीचा वर्ग आहे का सहावीचा वर्ग आहे का सातवीचा वर्ग असं नाहीये. त्या संपूर्ण त्या संकल्पनेला काय नाव दिलेलं आहे? वर्ग असं नाव दिलेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी वर्ग असेल, मुलगा असेल, लेखणी असेल, घर असेल, शाळा असेल, यांना आपण सामान्य नाम असं म्हणतो. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे की साम वर्ग कळप हा जो शब्द आहे, कळप किंवा वर्ग किंवा सैन्य किंवा समिती हा जो शब्द आहे, ऍक्च्युली काही त्यांना समूहवाचक नाम असं देखील म्हणतात, कारण ते समूहामध्ये आहेत. कळप हा एका व्यक्तीचा कळप होऊ शकत नाहीये, तर अनेक व्यक्ती अनेकचा कळप असतो. अनेकांचा काय असतो? कळप असतो. गायींचा कळप आपण काय म्हणतो? गायींचा कळप, होय की नाही? गायींचा कळप असं म्हणतो. म्हणजे काय, एका एक गायीचा कळप होऊ शकत नाही, अनेक गायी जेव्हा एकत्र येतील तेव्हा काय होणार आहे? कळप होणार आहे. सैन्य, नेक्स्ट शब्द काय बघा, सैन्य. एका व्यक्तीचं सैन्य बनणार आहे का? तर नाही, तो कोण असणार आहे? सैनिक असणार आहे. अनेक व्यक्ती, अनेक सैन्य, अनेक सैनिक जे आहे, सॉरी, अनेक सैनिक जेव्हा एकत्र येतील तेव्हा काय बनणार आहे? सैन्य बनणार आहे. आलं लक्षात? त्यानंतर बघा समिती, पुढचा शब्द बघा समिती. एका व्यक्तीची समिती तयार होऊ शकत नाहीये, अनेक व्यक्तींची समिती तयार होणार आहे. आणि म्हणून समिती हा देखील समूहवाचक नामामध्ये येतो. परंतु समूहवाचक नामे जे आहेत मराठीमध्ये ही सामान्य नामेच धरली जातात. तुम्हाला परीक्षेला अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो की समिती हे कोणतं नाम आहे, तर समूहवाचक जी नामं आहेत त्या सर्वांचा समावेश कुठं केलेला आहे? सामान्य नामामध्ये केलेला आहे. लिहून ठेवा तिथं की समूहवाचक नामांचा समावेश हा सामान्य नामामध्ये करण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, आता इथं एक शब्द होता बघा, सोने. कोणता शब्द आहे? सोने. आता सोने लोखंड किंवा लोह, बरोबर आहे, किंवा अन्य जे शब्द आहेत दूध, साखर, हे जे आहेत हे द्रव्यवाचक नामे आहेत. परंतु या द्रव्यवाचक नामांचा सुद्धा समावेश मराठीमध्ये कुठे करण्यात आलेला आहे? तर सामान्य नामामध्ये करण्यात आलेला आहे. ओके, समजलं सामान्य नाम म्हणजे काय? नदी असा एक शब्द आहे बघा, नदी. अनेक नद्या असू शकतात, परंतु त्या सर्व नद्यांना कॉमन काय नाव दिलेलं आहे? म्हणजे गंगा नदी असू शकेल, सिंधू नदी असू शकेल, पैनगंगा, वैनगंगा, पंचगंगा, गोदावरी, प्रवरा अशा प्रकारे अनेक नद्या असू शकतात आणि मग त्यांना एकत्रितपणे नाव आहे नदी. तर ते नदी हे जे नाव आहे ते आहे सामान्य नाम. ओके, सामान्य नाम म्हणजे काय ते तुमच्या आता लक्षात आलेलं असणार आहे. नेक्स्ट आहे बघा विशेष नाम. पुढचा प्रकार कोणता आहे नामाचा? विशेष नाम. ज्या नामाने ज्या नामाने जातीचा बोध होत नसून, इथं बघा जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मांचा समावेश इथं आहे. इथं मात्र काय दिलंय, जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. म्हणजे नेमकं काय की ती जी व्यक्ती आहे प्रत्यक्षात ती व्यक्ती, त्या व्यक्तीचा जर बोध होत असेल, त्या प्राण्याचा जर बोध होत असेल किंवा त्या वस्तूचा जर बोध होत असेल तर त्याला म्हणतात विशेष नाम. विशेष काय नाव आहे बघा, विशेष म्हणजे उदाहरणार्थ नदी ही जर सामान्य नाम असेल तर गंगा हे काय असणार आहे, नदीचं नाव आहे, म्हणून गंगा हे विशेष नाम असणार आहे. पर्वत हे जर सामान्य नाम असेल तर हिमालय पर्वत, हिमालय हा जो शब्द आहे तो विशेष नाम असणार आहे, बरोबर आहे. मुलगा हे जर सामान्य नाम असेल तर राम हे काय असणार आहे, विशेष नाम असणार आहे. राम, हरी हे विशेष नाम असणार आहे. गंगा हे विशेष नाम आहे. देश हा जो शब्द आहे हा सामान्य नामामध्ये येतो, परंतु भारत देश असं जर आपण म्हटलो तर भारत हा जो शब्द आहे तो मात्र विशेष नामामध्ये येतो. लक्षात आलं का तुमच्या? हा म्हणजे नद्यांची नावं, पर्वतांची नावं, मुलांची नावं, मुलींची नावं, त्याचबरोबर शहरांची नावं. हा शहर हा काय येणार आहे, सामान्य नामामध्ये येणारा शब्द आहे. परंतु पुणे शहर, इचलकरंजी शहर, सातारा शहर, संगमनेर शहर, अहमद अहिल्यानगर शहर, दिल्ली, मुंबई, नागपूर, कोलकाता हे जी काही नावं आहेत ही नावं काय असणार आहे ते विशेष नामामध्ये येणार आहेत. आलं लक्षामध्ये? म्हणजे पूर्ण संपूर्ण जातीचा बोध होत नाहीये, तर त्या ठिकाणी काय आहे, त्या जातीतील एका विशिष्ट अशा व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध जर झाला तर त्याला म्हणायचं विशेष नाम. फार सोपी व्याख्या आहे. विशेष नाम म्हणजे काय त्या गोष्टी समजून घ्या. आता नेक्स्ट बघा, भाववाचक नाम. पुढचा प्रकार कोणता आहे? भाववाचक नामाचा प्रकार आहे. नामाचा प्रकार कोणता आहे? भाववाचक नाम. ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो. आता मुलं म्हटल्यानंतर, मुली म्हटल्यानंतर किंवा एखादा प्राणी म्हटल्यानंतर त्यांच्याकडे कोणता ना कोणता तरी एखादा चांगला वाईट गुण असतोच, बरोबर आहे की नाही? चांगला चांगुलपणा किंवा वाईटपणा अशा प्रकारचे गुण जे आहेत ते त्यांच्याकडे असतात, असतात की नाही? हा, शहाणे असतात. आता बघा, काही पदार्थ जे आहेत ते गोड असतात, काही पदार्थ कडू असतात, काही पदार्थ आंबट असतात. दही हे आंबट आहे, बरोबर आहे की नाही? साखर ही गोड आहे, साखर ही गोड आहे, दही हे आंबट आहे. तर अशा पद्धतीनं हे जे काही नावं आपण दिलेली आहेत, म्हणजे त्यांच्या गुणधर्मांना जी आपण नावं दिलेली आहेत, विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, त्यांच्या गुणधर्मांना जी काही आपण नावं दिलेली आहेत त्यांना आपण काय म्हणतो? सामान्य सॉरी भाववाचक नाम असं म्हणतो. त्यांना काय म्हणतो? भाववाचक नाम असं म्हणतो. म्हणजे त्यांच्याकडे असलेला गुणधर्म, भाव, त्यांच्याकडे असलेला गुणधर्म किंवा भाव हे जे आहेत यांना काय म्हटलेलं आहे? भाववाचक नाम असं म्हटलेलं आहे. आता पुढे या ठिकाणी एक महत्वाचा मुद्दा येतो की भाववाचक नाम जे आहे त्या भाववाचक नामाला दुसरा शब्द लिहून घ्या, धर्मवाचक नाम. दुसरा शब्द कोणता आहे? धर्मवाचक नाम. परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकेल धर्मवाचक नाम. बघा, सामान्य नामाचं, भाववाचक नामाचं दुसरं नाव आहे धर्मवाचक नाम. लक्षात घ्या, भाववाचक नामालाच धर्मवाचक नाम असेही म्हणतात. फॉर एक्झाम्पल, धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य इत्यादी जे आहेत हे आहेत भाववाचक नामे नामे. लक्षात आलं? आता हे जे आहे सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम, हे तिन्ही जे आहेत हे तिन्हीही नामं अत्यंत महत्वाचे आहेत, परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकेल. आता याचे काही उदाहरणं जे आहेत ती तुम्हाला उदाहरणं विचारले जाणार आहे. शक्यतो व्याख्या ही विचारली जात नसून परीक्षेमध्ये आपल्याला काय आहे तर उदाहरण विचारलं जातं आणि ते विधा उदाहरण कोणत्या नामाच्या प्रकारातील आहेत किंवा ते नाम आहे की नाही किंवा त्या वाक्यामध्ये एकूण किती नामं आलेले आहेत त्या वाक्यामध्ये एकूण किती सामान्य नाम आलेले आहेत, अशा प्रकारे तिथं आपल्याला विचारलं जातंय किंवा रूपांतर सुद्धा विचारलं जातंय. ते रूपांतर कसं विचारलं जातं त्याचा एक चार्ट जो आहे तो मी आता तुम्हाला दाखवणार आहे. त्याचा चार्ट तो लक्षात घ्या. ओके, आता लक्षात आलं तुमच्या नामाचे एकूण तीन प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. सामान्य नामाची उदाहरणं लक्षात ठेवा. सर्व सामान्यपणे जे नाव दिलं जातं त्याला आपण काय म्हणतो? सामान्य नाम असं म्हणतो. त्यानंतर नेक्स्ट काय आहे? विशेष नाम. नेक्स्ट काय आहे? विशेष नाम. आता त्यामध्ये व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा जर बोध होत असेल तर त्याला काय आपण म्हणतो? विशेष नाम असं म्हणतो. त्यानंतर भाववाचक नाम कशाला म्हणायचं की त्या वस्तू असतील, प्राणी असतील, यांच्यामध्ये असलेला जो गुणधर्म आहे किंवा त्यांच्यामध्ये असलेला जो भाव आहे त्याला आपण काय म्हणायचं? भाववाचक नाम असं म्हणायचं. ओके, याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता आणि व्यवस्थित लिहून घेऊ शकता. ओके, नेक्स्ट जो काही चार्ट आहे तो चार्ट आपण पाहूया. पुढे बघा, आता हे जे दोन चार्ट आहेत ते दोन चार्ट अत्यंत महत्वाचे आहेत. यावरून तुम्हाला सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम जे आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने समजणार आहे. आता बघा, सामान्य नाम इथं दिलेलं आहे नदी. नदी हे जर सामान्य नाम असेल तर गंगा, सिंधू, तापी, कृष्णा हे जे नद्यांची नावं आहेत या नद्यांची नावांना आपण काय म्हणतो? विशेष नाम असं म्हणतो. लक्षात आलं? ओके. त्यानंतर पर्वत. पर्वत हे सामान्य नाम आहे. हिमालय, सातपुडा, सह्याद्री, होय की नाही, हे जे नावं आहेत, महादेवाचा डोंगर, हे जे आहेत हे काय आहे? ते विशेष नाम आहेत. लक्षात असू द्या. शहर, नगर, पुणे, दिल्ली, नागपूर हे जे आहेत हे शहरांची नावं आहेत. नगर, पुणे, दिल्ली, नागपूर. आणि शहर मात्र काय आहे? सामान्य नाव आहे. लक्षात आलं? मुलगा, आरुष, लक्ष्मण, हिमांशू हे जे आहेत, मुलगा हा जो शब्द आहे हा सामान्य नामामध्ये येतो, तर ही जी नावं आहेत मुलांची ती विशेष नामामध्ये येतात. या तक्त्यावरून आपण हा तक्ता जो आहे तो वाढवू सुद्धा शकतो. खूप मोठा तक्ता होईल. फक्त एक उदाहरण दाखल मी या ठिकाणी सामान्य नाम आणि विशेष नाम म्हणजे नेमकं काय, त्यांच्यामध्ये काय डिफरन्स आहे तो या तक्त्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही मित्रांनो जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्स काय असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. ओके, नेक्स्ट बघा, भाववाचक नाम जे आहे ते भाववाचक नामाचं काही रूप जे आहे ते आपल्याला त्या शब्दांची रूप जे आहे ते विचारतात. शब्द बघा काय आहे, नवल. नवल शब्द काय आहे? नवल. आता नवलला जर आई हा प्रत्यय जोडला, नवलला जर आई हा शब्द प्रत्यय जोडला तर काय होणार आहे? नवलाई. काय होणार आहे बघा, नवलाई. पाठीमागे जोडलेला आहे प्रत्यय हा नेहमी पाठीमागच्या बाजूला जोडला जातो. लक्षात आलं का? प्रत्यय हा नेहमी पाठीमागच्या बाजूला जोडला जातो आणि उपसर्ग जो आहे तो नेहमी पुढील बाजूला जोडला जातो. आता आपल्याला फक्त प्रत्ययाचा इथं विचार करायचा आहे. नवल, नवलला आई जोडलं की काय शब्द तयार झाला? नवलाई. नवलाई हा भाववाचक नाम आहे. नवलाई हा शब्द काय आहे? भाववाचक नाम आहे. मग असं आई जोडून आलेले इतर उदाहरणे कोणती आहेत ते सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. फॉर एक्झाम्पल चपळाई, धुलाई, खोदाई अशा प्रकारे ही जी काही उदाहरणं आहेत ही आई हा प्रत्यय जोडून आलेली आहेत. अशी अनेक उदाहरणं आहेत. दांडगाई, होय की नाही, ही उदाहरणं आहेत. त्यानंतर पुढे बघा श्रीमंत. आता श्रीमंतला ई हा प्रत्यय जोडलेला आहे. श्रीमंतला कोणता प्रत्यय जोडलेला आहे? ई हा प्रत्यय जोडलेला आहे. मग काय होणार आहे? श्रीमंती. भाववाचक नाम काय तयार झालं? श्रीमंती. त्या पद्धतीनं अनेक उदाहरणं काय आहेत? गरिबी, ई, इथं बघा गरिबी ई अशा पद्धतीचा उच्चार झालेला आहे. गोडी ई हा प्रत्यय तिथं आलेला आहे. वकिली हा प्रत्यय जो आहे तो त्या तिथं तिथं आलेला आहे. लबाडी ई हा प्रत्यय आलेला आहे. म्हणजे श्रीमंतला ए जोडलं की श्रीमंती, गरिबी, गोडी, वकिली अशी जी उदाहरणं आहेत या उदाहरणांना ई हा प्रत्यय जोडून आलेला आहे. आणि म्हणून त्याचं रूपांतर करत असताना जे तयार झालेला शब्द आहे तो आहे भाववाचक नाम. ओके, नेक्स्ट बघा पाटील. पाटील त्याला ई हा की हा प्रत्यय जोडलेला आहे. मग काय झालं? पाटील की. काय कोणता शब्द तयार झाला? पाटील की हा शब्द तयार झाला. पाटील की हा काय भाववाचक नाम आहे, कल्पनेने जाणलेलं भाववाचक नाम आहे. त्या पद्धतीचं दुसरं उदाहरण काय? आपुलकी भिक्षुकी, आपुलकी भिक्षुकी अशा प्रकारे की हा जो प्रत्यय आहे तो प्रत्यय या ठिकाणी आलेला आहे. ओके, त्यानंतर गुलाम. गुलामला कोणता प्रत्यय जोडलेला? गुलाम या शब्दाला कोणता प्रत्यय जोडलेला आहे? तर गुलाम या शब्दाला गिरी हा प्रत्यय जोडलेला आहे. मग काय तयार झालं? गुलामगिरी, गुलामगिरी, फसवेगिरी, बरोबर आहे की नाही? हा, गुलामगिरी, फसवेगिरी अशा पद्धतीनं काही शब्द जे आहेत ते शब्द, त्यांचा प्रत्यय, मग त्याचं भाववाचक नाम आणि इतर उदाहरणे या तक्त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला भाववाचक नामाचा बदल नेमका कसा होतो, त्याला प्रत्यय नेमका कसा जोडला जातो हे उदाहरण सहित दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे अनेक उदाहरणं आहेत. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला माहिती असलेले उदाहरणं टाईप करा बरं. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला माहिती असलेले जे उदाहरणं आहेत की त्यामध्ये असं जोडलेलं आहे. उदाहरणार्थ शांत हा शब्द घ्या, शांत, मग त्याला ता जोडा, मग त्याला काय जोडा? ता जोडा, मग कोणता शब्द झाला? शांतता. कोणता शब्द झाला? शांतता. क्रूरता, नम्रता अशा पद्धतीने त्याचं रूपांतर झालं. ओके, त्यानंतर मनुष्य, त्याला त्व जोडलं तर काय तयार होणार आहे? मनुष्यत्व.
आहे की नाही? हा भाववाचक नाम असणारा शब्द तयार झाला. प्रौढत्व, मित्रत्व, हम्म शत्रुत्व अशा प्रकारचे शब्द जे आहेत ते तयार झाले आणि हे सगळे काय आहेत? भाववाचक नाम आहेत. मित्रांनो लक्षात घ्या. नंतर आहे शहाण, त्याला पणा जोडले की शहाणपणा शब्द तयार होतो. कोणता शब्द तयार होतो? शहाणपणा शब्द तयार होतो. त्याचबरोबर अं, पण असा शब्द जोडला तर शहाणपण असं तयार होतं, देवपण असा शब्द तयार होतो. सुंदर, त्याला जर य जोडलं तर सौंदर्य असा शब्द तयार होतो. तो सौंदर्य हा सुद्धा भाववाचक नामाचा शब्द आहे. गांभीर्य, धैर्य, माधुर्य, शौर्य हे सगळे शब्द भाववाचक नामामध्ये येतात. मी तुम्हाला उदाहरणं का सांगालो, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे उदाहरणं देतात आणि ते नाम आहे की नाही ते शोधायला सांगतात. ही नामं आहेत की नाही ती शोधा किंवा ते कोणत्या प्रकारात आहेत. गोड, गोडला वा जोडला तर गोडवा तयार होतो. तसं ओलावा, गारवा अशी तुम्हाला जर माहिती असलेली उदाहरणं जे असतील तर ते काय करा, कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे इतर मुलांना सुद्धा त्याचा फायदा जरूर होईल. आज आपण नाम म्हण नामाचे प्रकार जे आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि त्याचबरोबर भाववाचक नाम. एक सांगायचा मुद्दा राहून गेलेला माझ्याकडून की सामान्य नाम आणि विशेष नाम हे शक्यतो तुम्हाला येणार नाहीये. सामान्य नाम आणि विशेष नाम यांना धर्मीवाचक नामे असेही म्हणतात. त्यांना काय म्हणतात? सामान्य नाम आणि विशेष नाम यांना काय म्हणतात? धर्मीवाचक नामे म्हणतात. धर्मीवाचक नामे, लक्षात ठेवा. काय म्हणतात त्यांना? धर्मीवाचक नामे म्हणतात. तर भाववाचक नाम जे आहे त्याला काय म्हणतात? धर्मवाचक नाम म्हणतात. फरक लक्षात घ्या. भाववाचक नामाला काय म्हणतात? धर्मवाचक नाम असं म्हणतात. एवढं डिटेल तुम्हाला विचारलं जाणार नाहीये, पण आता अनुषंगाने आलेलं आहे तर ते आपण माहिती घेऊया. ओके, तर अशा पद्धतीनं ह्या जो तक्ता आहे या तक्त्याचा स्क्रीनशॉट जो आहे तो काढून घ्या आणि तुमच्या वहीमध्ये लिहा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर टाईप करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं एक लाईक जे आहे ते आम्हाला प्रेरणा देतात, आमच्यामध्ये उत्साह निर्माण करतात. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक मात्र जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.